थोडा मोबाईल मागे घे. अ, सर, नेमके किती आरोपी अटकेत झाले आहे आणि काय नेमकी घटना घडली होती?
आपण अ, घटना ज्या दिवशी घडली तात्काळ चार आरो- आरोपी अटक अ, केलेले होते. त्यांचा पाच दिवस पी सी आर घेतलेला आहे.
हं.
आज आपण चार आरोपी अटक केलेले आहे. आदित्य देवरे, सोजवळ तेली, कृष्णा तेली, ऋषिकेश मावारे हे चार आरोपींना अटक केलेलं आहे.
हं.
आज यांना कोर्टात हजर करून त्यांचा रिमांड घेण्यात येईल आणि पुढील अ, चौकशी करत आहोत.
हं. सर, हं. चल सर, आरोपींवर नेमके कोणते कलम लावण्यात आलेले आहे आणि अ, या सर्व हत्याकांडामागे नेमकं कारण काही समोर आलं आहे का?
याच्यामध्ये अ, एकशे तीन लावलेलं आहे, त्याच्यानंतर एकशे चाळीस, एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव आहे, म्हणजे मर्डरसारखे, मॉब लिंचिंगसारखे गुन्हे याच्यात दाखल केलेले आपण याच्यामध्ये.
हं.
आणि या गुन्ह्याचा तपास चालू आहे. आपल्याला तपासात ज्या ज्याप्रमाणे सिद्ध होतात, पुढं काय घटना घडली, काय केलं आहे, त्यानुसार आरोपी पण वाढण्याची शक्यता आहे आणि आपण आरोपी अटक करू.
हं.
याच्यामध्ये पुढं जे काही आरोपी राहतील त्यांना अटक करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तपासात निष्पन्न जर झाले अजून आरोपी तर त्यांना पण आपण अटक करणार आहे.